कधी कधी आयुष्यात काही क्षण असे येतात जे शब्दात सांगताच येत नाही, फक्त डोळ्यांनी आणि मनाने अनुभवता येतात. ठिकाण harihareshwar beach, shrivardhan. दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं हे महाराष्ट्रातील एक पवित्र स्थळ. श्री क्षेत्र हरिहरेश्वर मंदिराचं धावत्या पावलांनी दर्शन घेत पाय आपोआपच वळले ते बाजूलाच असलेल्या समुद्रकिनारी. सर्वजण कुतूहलाने प्रत्येक दृश्य कॅमेऱ्यात मनसोक्त कैद करत होते. तेव्हाच अचानक दर्शन झाले ते एका चमत्काराचे. समुद्राच्या निळ्या पाण्यातून काही चमकदार देह उड्या मारू लागले आणि मग दिसल्या त्या समुद्रातील सर्वात बुद्धिमान, खेळकर आणि सामाजिक प्राणी डॉल्फिन्स. त्याच क्षणी जाणवलं, डॉल्फिन्स प्रमाणेच आपणही आयुष्यात खेळकर राहायलाच हवं, मैत्रीचं नातं जपायलाच हवं. वार्षिक सहलीला निघालेल्या आमच्या ग्रुपला मात्र या डॉल्फिन्सद्वारे एक मैत्रीपूर्व सुंदर शिकवण जरूर मिळाली.